नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय इयत्ता दहावी मराठीवरती, कारण पहिला जो पेपर आहे आपला बोर्डाचा मराठीचा असणार आहे. मराठीचा पेपर 80 गुणांचा असतो आणि 3 तास आहेत आपल्याकडे आणि यावर्षी तर 10 मिनिटं आपल्याला एक्स्ट्रा वाढवून मिळणार आहे. तर 3 तासामध्ये पेपर नेमका कसा कव्हर केला पाहिजे, कुठल्या प्रश्नाला किती वेळ दिला पाहिजे, या सगळ्यावरती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण डिटेल्समध्ये चर्चा करणार आहोत. ओके, तर पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे मित्रांनो, नवीन असाल आपल्या YouTube चॅनलवर आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हो, आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, तो व्हॉट्सअपचा ग्रुप जर जॉईन नसेल केला तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपची लिंक दिली आहे, त्या लिंकवर क्लिक करून आपला व्हॉट्सअपचा ग्रुप जरूर जॉईन करा. तर बघा मित्रांनो, मराठीचा जो पेपर आहे किती वेळात आणि कसा पूर्ण केला पाहिजे यावरती थोडीशी आपण चर्चा करूयात. पण एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, पेपर जो आहे 3 तासाचा आपला असतो आणि यावर्षी तर 10 मिनिटं एक्स्ट्रा वाढवून मिळणार आहे. हा जो पेपर आहे तो वेळेवरती पूर्ण करण्यासाठी कुठला प्रश्न किती वेळात पूर्ण करणं गरजेचं आहे हे तर सांगतोच, पण काही गोष्टी लक्षात ठेवा. कुठलाही पेपर पूर्ण जर करायचा असेल वेळेवरती तर आपला वेळ वाया घालवायचा नाहीये. उदाहरणार्थ बऱ्याचदा काय होतं की आपण पेपर चालू असताना कुठल्या तरी मुलाला एखादं उत्तर सांगतो किंवा कोणाला तरी प्रश्न विचारत बसतो, तर तिथं तो वेळ वाया घालवायचा नाही, तो एक एक मिनिट आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर आता आपण काय करूयात की कुठला प्रश्न जो आहे तो किती मार्काचा आहे आणि त्याला किती वेळ दिला पाहिजे. बघा या ठिकाणी तुम्हाला इथं दिसते, एकदम स्पष्ट दिसत असेल की पहिला जो प्रश्न आहे, बघा पहिली गोष्ट, पहिला जो प्रश्न आहे तो गद्य विभागावरती असतो, म्हणजे पुस्तकामधील जे काही उतारे आहेत, पाठीत उतारे आणि पुस्तकाच्या बाहेरचा एक उतारा असतो. आता हा जो प्रश्न आहे तो नेमका किती वेळात पूर्ण केला पाहिजे. बघा पहिल्यातला अ जो आहे ना, अ आणि ब, प्रश्न पहिला जो आहे त्याच्यामध्ये अ आणि ब असे 2 उतारे असतात. ते 2 उतारे आपल्या मित्रांनो 14 गुणांसाठी, एक उतारा 7 गुणांसाठी, दुसरा 7 गुणांसाठी, एकूण 14 गुणांसाठी असतात. हे 30 मिनिटात झाले पाहिजे. अर्धा तासच मित्रांनो याच्यावर घालवला पाहिजे. आपण उतार्यांवरती जास्त वेळ घालवतो, त्याच्यामुळे आपला वेळ उतार्यातच जातो 1 तास, आणि तो 1 तास उतार्यामध्ये गेल्यामुळे गडबड होते. बघा एक गोष्ट लक्षात घ्या, हे जे काही उतारे आहेत ते पुस्तकातले असतात, त्याच्यामुळे ते पुस्तकातले उतारे आपल्याला माहिती असतात. बऱ्याचदा काही प्रश्नांची उत्तर आपल्याला डायरेक्टली लिहिता येईल उत्तर न वाचता सुद्धा. पण काय करायचं, सगळ्यात अगोदर 30 मिनिटं आहेत आपल्याकडे, म्हणजे एक जो प्रश्न आहे, एक उतारा जो आहे त्याच्यावरच्या प्रश्नांची उत्तरं लिहायला तुमच्याकडे 15 मिनिटं आहेत. मग 15 मिनिटांमध्ये तो उतारा वाचून झाला पाहिजे, 2-3 मिनिटात वाचून झाला पाहिजे. पण उतारा वाचण्याच्या अगोदर प्रश्न वाचा, नंतर उतारा वाचा आणि नंतर उतारावरचे जे काही 3 प्रश्न आहेत, 3 प्रश्न आपल्याकडे असतात. पहिला प्रश्न 2 मार्काचा, दुसरा 2 मार्काचा, तिसरा 3 मार्काचा. ते 3 प्रश्न लिहून घेणं गरजेचं आहे. ज्यांची उत्तरं येतात तेवढं लिहायचं आणि 15 मिनिटापेक्षा जास्त वेळ जात असेल तर तो विषय तिथं सोडायचा, नंतर वाटलंच तर संपूर्ण पेपर झाल्यानंतर परत यायचं तिथं. पण सुरुवातीला याला जवळपास पहिल्या उतार्याला 15 मिनिटं, दुसऱ्या उतार्याला 15 मिनिटं दिलं पाहिजे. 30 मिनिटांमध्ये आपलं काम संपलं पाहिजे. त्यानंतर प्रश्न पहिल्यातला ई जो आहे तो अपठित उतारा, म्हणजे पुस्तकाच्या बाहेरचा उतारा आहे. पुस्तकाच्या बाहेरचा उतारा तो 4 मार्कांसाठी 15 मिनिटं त्यासाठी आपण देतो. खरं तर 10 मिनिटात झाला पाहिजे, पण 15 मिनिटं आपण त्याच्यासाठी देतोय, थोडासा एक्स्ट्रा वेळ देतोय कारण पुस्तकाच्या बाहेरचा उतारा आहे, समजून घ्यायला थोडीशी गडबड होऊ शकते. ओके, त्यामुळे पहिला जो प्रश्न आहे तुमचा एकंदरीत 30 आणि 15 तुमच्याकडे 45 मिनिटे, पाऊण तासामध्ये मित्रांनो हा पहिला प्रश्न झाला पाहिजे. उदाहरणार्थ समजा इथं जर 35 मिनिटं झाले तर इथं 10 मिनिटांमध्ये कव्हर करण्याचा तुम्ही प्रयत्न केला पाहिजे. म्हणजे पहिला जो प्रश्न आहे तो 15 मिनिटात, 15 आणि 30 आणि 15 45 मिनिटात झाला पाहिजे. प्रश्न क्रमांक दुसरा जो आहे, दुसऱ्यातला अपाठित उतारा, पाठित पद्य म्हणजे कवितेवरती आधारित आहे. विभाग 2 जो आहे तो पद्य विभाग आहे, त्याच्यामध्ये दुसरा प्रश्न तो पूर्णपणे कवितांवर आधारित आहे. त्याच्यामध्ये काय माहिती आहे का, जो अ जो आहे पाठित पद्य जवळपास 8 गुणांचा प्रश्न आहे. आपण 20 मिनिटे दिलेले आहेत, कारण 4 प्रश्न असतात वेगळे, 2 आकलन कृती असेल, त्याच्यानंतर सरळ अर्थ लिहा वगैरे, ओके, अशा प्रकारचा प्रश्न असतो. त्याच्यामुळे ते 20 मिनिटं तुमच्याकडे आहेत, 20 मिनिटात हा प्रश्न झाला पाहिजे. त्याच्यानंतर आ जो आहे त्याच्यामध्ये मुद्दे कृती आहे, काही मुद्दे दिले जातील 4 गुणांसाठी, जवळपास 2 ते 3 मुद्दे दिले जातील आणि त्या मुद्द्यांवर आधारित कृती तो 10 मिनिटात झाला पाहिजे. आणि रसग्रहण जो आहे तो 10 मिनिटात झाला पाहिजे. एकंदरीत जवळपास बघा 20, 30 आणि 40, 40 मिनिटांमध्ये हा भाग आपला कव्हर झाला पाहिजे. प्रश्न क्रमांक दुसरा 40 मिनिटात कव्हर झाला पाहिजे. ओके, तर तुमच्या लक्षात आलं असेल नेमकं कुठला प्रश्न किती वेळात कंप्लीट करायचा हे दिसतंय तुम्हाला. तिसरा जो प्रश्न आहे तो स्थूल वाचनाचा आहे, 6 मार्कांसाठी आहे, तिथे तुमचा 15 मिनिटांमध्ये तो प्रश्न जो आहे तो कव्हर झाला पाहिजे. याच्यामध्ये बघा काय असतं, स्वमत अभिव्यक्तीच्या 3 गुणांच्या 3 कृती असतात, त्याच्यापैकी 2च कृती सोडवायच्या असतात, एका कृतीला 7-8 मिनिटं, दुसऱ्या कृतीला 7-8 मिनिटं, असं करून जवळपास 15 मिनिटांमध्ये हे काम आपलं झालं पाहिजे. त्यानंतर पुढे बघा प्रश्न क्रमांक चौथा जो आहे ना तो व्याकरण आणि भाषा अभ्यास आहे. याच्यामध्ये व्याकरण कृती पहिला जो आहे तो व्याकरणाकृतीवरती आहे अ, आणि आ जो आहे भाषिक कृती आहे. व्याकरण कृतीमध्ये तुम्हाला समास वगैरे आहे, जवळपास तुमचा 8 गुणांचा प्रश्न आहे तो 10 मिनिटांमध्ये झाला पाहिजे. ओके, व्याकरण कृती पहिला प्रश्न 10 मिनिटात आणि दुसरा प्रश्न 10 मिनिटात, म्हणजे एकूण 20 मिनिटांमध्ये हा विभाग चौथा जो आहे व्याकरणावर आधारित ज्या कृती आहेत त्या आपल्या झाल्या पाहिजे. 10 आणि 10 20 मिनिटांमध्ये साधारणतः प्रश्न क्रमांक चौथा आपला कव्हर झाला पाहिजे. ओके, याच्यानंतर पुढचे आपले काही प्रश्न आहेत ते प्रश्न आपण बघून घेऊयात. पुढचे जे प्रश्न इथं तुम्हाला दिसतात बघा, त्याच्यामध्ये पत्रलेखन आणि सारांश लेखन इथं आपल्याला बघा एकच कृती लिहायची तुम्हाला, पत्रलेखन आणि सारांश लेखन 6 मार्काची, इथं तुम्हाला 15 मिनिटं आहे. विचार करा, नीट समजून घ्या प्रश्न काय आहे आणि 15 मिनिटांमध्ये हा भाग जो आहे तो कव्हर केला पाहिजे तुम्ही. आणि प्रश्न पाचवा जो आहे त्याच्यामध्ये काय माहिती आहे का, जाहिरात लेखन आहे, बातमी लेखन आहे, कथा लेखन आहे. तर या तिघांपैकी तुम्हाला कुठल्या तरी 2 गोष्टी लिहायच्यात. याला आपण 10-10 मिनिटं देऊ शकतो. 10 मिनिटांमध्ये जाहिरात लेखन, 10 मिनिटांमध्ये बातमी लेखन, अशा प्रकारे 10-10 मिनिटात तुम्ही 2 कृती तुम्ही पूर्ण करू शकता. ओके, आणि त्याच्यानंतर जर तुमच्याकडे जवळपास 8 गुणांसाठी पाचवा प्रश्न असतो तो निबंध लेखन आहे. निबंध तुम्ही 15 मिनिटांमध्ये तुम्ही निबंध कव्हर करू शकताय. तर अशा प्रकारे एकंदरीत जर तुम्ही बघितलं तर तुमच्याकडे किती मिनिटं होतात, वेळ किती होतो बघा, पूर्ण टोटल जर तुम्ही केले तर बघा किती होतात.
टोटल जर केली तर इथे बघा, इथं झाली यांची 45 मिनिटं झाली, 45 नंतर बाबा ही 40 जवळपास 85 मिनिटं झाली, 85 आणि 5 झाले आपल्याकडे 90, 90 आणि 100 झाले, 110, 120 मिनिटं तुमच्या इथंच झालेले आहेत. ओके, 120 मिनिटांनंतर बघा इथं 120 नंतर 135 झाले, 120 आणि 15 135 झाले, 135 आणि 20 किती झाले बाबा तुमच्याकडे 155 झाले, 155 आणि जवळपास 160 आणि 170 मिनिटाच्या आसपास तुमचा वेळ होतोय. आपला वेळ किती असतो, 180 मिनिटं आपल्याकडे असतात टोटल 3 तासामध्ये, पण 170 मिनिटामध्ये आपला होतोय. 10 मिनिटं आपल्याला थोडंसं इतर काही जे काही संपूर्ण पेपर जो आहे तो त्याच्यामधल्या काही गोष्टी जर राहिल्या असतील तर त्या कव्हर करायला किंवा संपूर्ण पेपर चेक करायला बाबा कुठं काय चुकलंय का, या सगळ्या गोष्टींसाठी हा वेळ जाऊ शकतो. तर मित्रांनो याच्यामध्ये बाबा परफेक्ट 15 मिनिटातच झालं पाहिजे का एखादा प्रश्न? एखादा प्रश्न तुमचा 15 मिनिटात होईल, एखादा प्रश्नाला 20 मिनिटं लागतील, एखादा प्रश्न 10 मिनिटात सुद्धा कव्हर होईल. म्हणजे जेवढा वेळ दिलेला आहे त्याच्यापेक्षा थोडासा कमी जास्त 19-20 झाला तरी चालेल, परंतु एक 15 मिनिटासाठी एखादा प्रश्न असेल की बाबा ज्याचं उत्तर 15 मिनिटात झालं पाहिजे आणि तिथं अर्धा तास लागत असेल तर थोडंसं गंभीर गोष्ट आहे. ओके, तर अशा प्रकारे हे एकंदरीत आपण नियोजन करू शकतो, वेळ देऊ शकतो आपण प्रत्येक प्रश्नाला. तुमच्या लक्षात आलं असेल नेमकं कशा प्रकारे आपण नियोजन केलं पाहिजे, किती वेळ कुठल्या प्रश्नाला दिला पाहिजे, हे तुमच्या नक्कीच लक्षात आलं असेल. ओके, तर मित्रांनो एक लक्षात घ्या की पहिलाच पेपर आहे, खूप महत्त्वाचा असतो, त्यामुळे पहिल्या पेपरची तयारी जी आहे ती आपली खूप चांगली झाली पाहिजे, जबरदस्त झाली पाहिजे. तर आजच्या या चर्चेमध्ये इथंच थांबू, पण जाता जाता इम्पॉर्टंट गोष्ट आहे, आपला एक ॲप आहे मित्रांनो Creative Math Marathi, जो तुम्हाला Google Play Storeला सुद्धा मिळेल किंवा त्या ॲपची लिंक जी आहे ती मी या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपला ॲप डाउनलोड करा, त्या ॲपवरती आपण एक कोर्स तयार केलेला आहे गणिताचा, गणित भाग 1 आणि 2चा. तो कोर्स जो आहे तो सुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे, कारण त्या कोर्सवरती जाऊन तुम्ही गणित भाग 1 आणि 2च्या गणितांची संपूर्ण तयारी करू शकता. बोर्ड परीक्षेच्या अनुषंगाने इम्पॉर्टंट गणितं जी आहेत त्याचे व्हिडिओ आपण त्या कोर्सवरती अपलोड केलेले आहेत तुमच्यासाठी. ठीक आहे मित्रांनो, आजच्या चर्चेमध्ये इथंच थांबूयात. बाय सर्वांना, धन्यवाद.